Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत शेवभाजी. तर तुम्ही जर माझ्या चॅनलला न माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण खानदेशी पद्धतीने शेवभाजी करणार आहोत, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर चला आपण करूया आता रेसिपीला सुरुवात. गॅस ऑन करून आणि मी इथे लोखंडी तव्याचाच वापर करणार आहे मसाला भाजण्यासाठी. मी तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेले की लोखंडी तव्याचा वापर केल्याने काय होते. तर इथे मी आता तुम्ही याच्या अगोदरचे व्हिडिओ बघा. तर इथे मी आता तुम्हाला सांगते, हे जे खोबरं घेतलेले स्लाइस करून हे आपले ते छानपैकी सोनेरी कलर येईपर्यंत इथे आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथे मंद आचेवरती याला भाजून घ्यायचं आहे. इथे आपण शेवभाजीचा जो मसाला बनवत आहे तो जर आपण व्यवस्थित भाजला ना तर खूप छान टेस्ट लागते. त्याच्यामुळे इथे आपण याला मंद आचेवरती छानपैकी भाजून घेणार आहोत. खूप जास्त घाई करायची नाही की गॅसची फ्लेम खूप जास्त करायची नाही. मंद आचेवरती याला छानपैकी सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला इथे भाजून घ्यायचे खोबरं. तर इथे आपलं खोबरं भाजून झालं, तुम्ही बघू शकता छानपैकी इथे आपल्या खोबऱ्याला कलर आलेला आहे. तर हे खोबरं आपण आता इथे काढून घेणार आहोत. तर हे खोबरे आपण इथे काढून घेणार आहोत. तर इथे मी आता एक चम्मच तेल टाकून घेणार आहे आणि इथे आपण स्लाइस केलेले दोन कांदे टाकून घ्यायचे. इथे टाकायचे परत आपल्याला अद्रकीचे तुकडे आणि लसणाच्या पाकळ्या. तर इथे मी टाकून घेते लसणाच्या पाकळ्या आणि इथे आपल्याला हा कांदा छानपैकी सोनेरी कलरपर्यंत आपल्याला छानपैकी ते भाजून घ्यायचा आहे. इथे मी मंद आचेवरती या कांद्याला भाजून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या कांद्याला छानपैकी कलर आलेला आहे. तर हा कांदा आपण इथे काढून घेणार आहोत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण हा मसाला तयार करून घेणार. आता याचा मी हा मसाला तयार करून घेते आणि इथे आपल्याला अगोदर पाणी न घालता हा मसाला वाटून घ्यायचा, नंतर पाणी ॲड करायचा. तर तुम्ही अगदी बारीक असं वाटण करून घेतलेलं आहे. तर याचा व्हिडिओ मी दाखवलेला नाही, बारीक करून घेतलेलं आहे आता हे वाटण. इथे आपण तेल टाकून घेतलेलं आहे मी. तर इथे आता गॅस ऑन करून घेते. तर इथे तुम्हाला तेल तुमच्या आवडीनुसार वापरायचे. तर इथे मी दोन चम्मच तेल वापरलेलं आहे. तर इथे आता आपण हा मसाला तेलामध्ये टाकून घेऊ आणि इथे हा मसाला होण्यासाठी आपल्याला कमीत कमी चार ते पाच मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाहीये. तर हा मसाला आपण इथे छानपैकी तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आपल्याला हा. तर आपण इथे सर्व हे छानपैकी भाजून घेतल्यामुळे हा इथे खूप कमी वेळ लागतो हा मसाला भाजण्यासाठी.
इथे हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत छानपैकी ते परतून घ्यायचा आहे. तर इथे मी मंद आचेवरती याला छानपैकी फ्राय करत राहायचे चम्मचने इथे. तर इथे आपल्या मसाल्याने छानपैकी तेल सोडलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर बघा इथे किती छानपैकी तेल सोडलेलं आहे. तर इथे आपण आता काही मसाले ॲड करून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत खानदेशी मसाला एक चम्मच. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे घरात जो असेल तो मसाला पण टाकू शकता. इथे एक चम्मच आपल्याला पुरेसा आहे. हळद. आता इथे आपण याला परत छानपैकी ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर आपण इथे तिखट ॲड करून घेणार आहोत. पहिले इथे हे मसाले छानपैकी ते मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तर इथे मी टाकून घेते एक चम्मच तिखट. आता आपण याला मिक्स करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही तुमच्या भाजीनुसार इथे तुम्हाला तिखट ॲड करून घ्यायचं आहे. इथे मी लालच तिखट वापरलेलं आहे कारण याच्यामुळे छानपैकी तर्री येते त्यामुळे. तर आता इथे आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण इथे ॲड करणार आहोत गरम पाणी. इथे आपल्याला गरम पाणी करून हा मसाला इथे आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे थंड पाणी वापरू नका, कारण याच्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट पण बदलते आणि मसाला पण छानपैकी ते शिजतो आणि तरी पण खूप छान येते गरम पाण्याने. इथे दोन मिनिटांसाठी आपण हा मसाला शिजवून घेणार आहोत. तर इथे आपले मसाले छानपैकी शिजले, तुम्ही बघू शकताय. इथे आपल्या मसाल्याने तेल पण खूप छान सोडलेले. तर इथे आता आपण परत पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला किती थिकनेस ठेवायची आपल्या भाजीची त्यानुसार इथे आपण पाणी टाकायचं. खूप घट्ट पण नको आणि खूप पातळ पण नको, त्यानुसार इथे आपण इथे पाणी ॲड करून घेणार आहोत. या पद्धतीने जर तुम्ही शेवभाजी केली तर खूप छान लागते. तर इथे पुरेसं आहे आपल्याला पाणी, बघू शकता तुम्ही. आता इथे परत आपण एकदा या पाण्याला उकळी घ्यायची आहे आणि इथे आपण टाकणार चवीनुसार मीठ. तर इथे मी आता चवीनुसार मीठ टाकून घेते. तर इथे आपल्या पाण्याला उकळी आलेली, आता आपण याच्यामध्ये शेव टाकून घेणार आहोत. तर इथे एकच उकळी होऊ द्यायची आपल्याला शेव टाकल्यानंतर. तर इथे मी काही शेव बाकी ठेवलेले, कारण मग खूप जास्त शेव टाकले तर आपली भाजी फक्त घट्ट होते, त्याच्यामुळे इथे जास्त शेव टाकून घ्यायचे नाही आपल्याला. काही लागले तर आपण इथे नंतर पण ॲड करू शकतो, कारण ते गरम याच्यामध्ये टाकल्यानंतर ते फुगतात आणि भाजी घट्ट होते, त्यामुळे इथे आपल्याला शेव वाटले तर नंतर आपण ॲड करू शकतो.
उकळी आलेली, आता मी गॅस बंद करते. तर इथे आपली भाजी तयार झालेली. आता वरतून आपण थोडंसं इथे कोथिंबीर टाकून घेणार आहोत. कशी झाली माझी शेवभाजी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता ही तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, परत भातासोबत खाऊ शकता. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.